ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
विधान भवनातील राडा प्रकरणी नितीन देशमुख आणि ऋषिकेश टकलेला अटक, तर आव्हाडांचा कार्यकर्ता आणि पडळकरांच्या समर्थकाला हा राडा भोवला. विधिमंडळात आमदारांचे खून पडले तरी आश्चर्य वाटणार नाही, काय अवस्था झाली आहे महाराष्ट्राची, विधान भवन राडा प्रकरणी राज ठाकरेंचा संतप्त सवाल. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करा, विधान भवनातील राड्यावरून संजय राऊतांची मागणी, तर राड्याचा हा प्रकार म्हणजे गँगवॉर असल्याचीही राऊतांची टीका. पोलिसांची गाडी रोखणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांची धरपकड, आव्हाडांना गाडी खालून बाहेर काढत पोलीस नितीन देशमुखांना घेऊन गेले, आव्हाडांवर गुन्हाही दाखल. राडा ठरवून केला, सरकार काहीही कारवाई करणार नाही, जितेंद्र आव्हाडांचा आरोप, तर मी तिथे असतो तर माझ्यावरच बिल फाडलं असतं, आव्हाडांचं वक्तव्य. आव्हाडांच्या मुलीला पडळकरांच्या कार्यकर्त्यांकडून गलिच्छ शिव्या, रोहित पवारांचा गंभीर आरोप, तर ट्विटरवरून मुलीला शिवीगाळ झाली, ऋता आव्हाडांचीही माहिती. विधानसभेत मारामारीचा प्रकार अशोभनीय, कारवाई झालीच पाहिजे, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया, तर कडक कारवाई करण्याचं नार्वेकरांचंही आश्वासन. विधान राडानंतर कुणाल कामरानं ट्विट करत डिवचलं, करेंगे दंगे चारोर असं म्हणत कुणाल कामरानं डिवचलं, कायदे मोडणारे असं कॅप्शन देत त्यानं केली पोस्ट. आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना अटक केल्यानंतर रोहित पवारांचा पारा चढला, हातवारे करून बोलू नका, आवाज खाली करा, रोहित पवार पोलिसांवर संतापले. विधानभवनात आज अभ्यागतांना प्रवेश नाही, राडानंतर येलो पासधारकांना प्रवेशास मज्जाव, तर इतर व्यक्तींना विशेष परवानगीचं पत्र देऊनच विधानभवनात प्रवेश. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचं आज सूप वाजणार, तर आव्हाड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमधील राड्यासंदर्भात विधानसभा अध्यक्ष थोड्याच वेळात बोलणार. राज ठाकरे आज मीरा रोडच्या दौऱ्यावर, मराठीच्या मुद्द्यावरून काढलेल्या मोर्चानंतर राज ठाकरेंचा पहिलाच मीरा रोड दौरा, संध्याकाळी ते दाखल होणार. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेस आग्रही, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची उद्धव ठाकरेंना विनंती, तर विरोधी पक्षनेतेपदासाठी सतेज पाटलांचं नाव चर्चेत. ठाण्यात एकाच महिलेकडून बड्या सरकारी अधिकाऱ्यांविरोधात हनी ट्रॅपची चर्चा, अधिकाऱ्यांकडून कोट्यवधी रुपये उकळल्याचाही संशय, ब्लॅकमेलिंगमुळे एका अधिकाऱ्यानं आत्महत्या केल्याचीही माहिती.
विधानसभेत गोपीचंद पडळकर आणि तालिका अध्यक्षांमध्ये वाकयुद्ध. दादा भुसे आणि पडळकरांमध्येही शाब्दिक चकमक. पडळकरांकडून स्वतःची लक्षवेधी रद्द करण्याची मागणी. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं राजभवनावर घेतली राज्यपालांची भेट. राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी, तर जनसुरक्षा विधेयकावर स्वाक्षरी न करण्याची सुद्धा विनंती. मराठा समाजाच्या वतीनं अक्कलकोट बंदची हाक. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ दुपारी 2 वाजेपर्यंत हा बंदचा निर्णय. बंदमध्ये जन्मेजय राजे भोसले देखील सहभागी. आत्महत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यावर गुन्हा दाखल, तर पत्नीच्या हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी विषप्राशन. गुन्हा दाखल करण्यापेक्षा एन्काउंटर करा, ज्ञानेश्वरी मुंडेंचा संताप. नाशिक कुंभमेळ्यापूर्वी शिर्डी विमानतळाची कामं पूर्ण करा, विधानभवनातील आढावा बैठकीत मुख्यमंत्री फडणवीसांचे निर्देश. तर कुंभमेळ्याच्या दृष्टीनं शिर्डी विमानतळ महत्वाचं. इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवणार, मंजुरी मिळाल्यानंतर नामांतर करणार, मंत्री छगन भुजबळांची माहिती. महिलांना रूढी परंपरेच्या जाळातनं बाहेर काढावं, महिलांना मोकळं रान द्यावं, सरसंघचालक मोहन भागवतांचं आवाहन. पंतप्रधान मोदी पक्षाचा चेहरा नसतील तर भाजप 150 जागाही जिंकणार नाही. गरज मोदींना नाही तर गरज भाजपला आहे, भाजप खासदार निशिकांत दुबेंचं वक्तव्य. चेंगराचेंगरीसाठी आरसीबी आणि कर्नाटक क्रिकेट असोसिएशन जबाबदार. कर्नाटक सरकारच्या या अहवालातनं ही बाब समोर. पूर्व परवानगीशिवाय रॅलीचं एकतर्फी आयोजन केल्याचाही ठपका. अमेरिकेकडून टीआरएफ आंतरराष्ट्रीय अतिरेकी संघटना घोषित. पहलगाम हल्ल्याची जबाबदारी स्वीकारणाऱ्या टीआरएफवर बंदी. भारताकडून या निर्णयाचं स्वागत.